आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. असो, माझे वडील कालकथित लोकशाहीर विठ्ठल उमापुरी यांचा हे गाणं मी ताईसाठी गातोय, जास्त एक अंतरा गाईन. वडिलांनी शेवटचा श्वास जेव्हा सोडला दीक्षाभूमीवरती 26 तारखेला, जय भीम जय बुद्ध बोलून श्वास सोडला. आमचा भास्करबाई माझ्यासोबत होता त्यावेळेला. 26 तारखेला आम्ही सगळे स्टेजवरती होतो आणि 2 ते 3 लाख लोक बाबांना ऐकायला आले होती, नागपूरचे लोक. म्हणजे अनिल भाऊ, तो प्रसंग आम्ही पाहिला तर मोठमोठे कटआउट्स जसे कुठल्या तरी मिनिस्टरचे लागलेले असतात तसे कटआउट्स त्या ट्रकवरती, टेम्पोवरती लागले होते. आणि आम्ही त्या 3 लाख लोकांमधून हे लोक पहिले स्टेजवरती मी बाबांना तिथून घेऊन आलो. त्या वेळचा प्रसंग आणि बाबा येत होते तर मला त्यांनी सांगितलं की संदेशा, जर मला इथे मरण आलं तर माझ्यासारखा भाग्यवान नाहीये. मी बोललो, पप्पा तुम्ही काय बोलता, आपण कार्यक्रम करायला चाललो, इथे मरणाची गोष्ट कुठे करताय? ज्या अनिल भाऊ, ज्या माणसाने मरण मागितलं ते माझे वडील होते.
हॅलो.
आणि ज्यांनी मरण मागून घेतलं आणि त्या तथागतांच्या ज्या दीक्षाभूमीवरती बाबासाहेबांनी आपल्याला दीक्षा दिली तिथे मरण मागून गेलं, हे आम्ही मुलं सांगत होतो की आम्हाला भाग्याचं वडील लाभला की त्यांनी तिथे मरण मागितलं. म्हणजे वडील नेहमी सांगायचे की आजारी आणि त्या आथरुणात पडण्यापेक्षा मला मरण चांगलं यावं, नेहमी बोलत होते. वयाच्या 80 वर्षात बाबांनी शेवटचा श्वास सोडला आणि आम्हा मुलांसाठी सगळं काही देऊन गेले, पण आम्हाला कुठे कमी पडून दिले नाही. हे आमचे आईबापांचं संस्कार आणि आईबापांचा आम्हाला आशीर्वाद होता. ज्या दिवशी अनिल भाऊ आई गेली होती त्या दिवशी माझी आई पण गेली होती आणि तो प्रसंग अजून आठवतो मला. तुम्हाला फोन केला होता आणि अनिल भाऊ रडत होते की संदेश भाऊ माझी पण आई गेली आहे. मला एवढं भरून आलं की खूप वाईट बातमी होती, कारण की आम्ही त्या आईला स्मशानात घेऊन चाललो होतो आणि अनिल भाऊच्या आईचं आपल्याला कळालं. असो, त्या माझ्या वडिलांचा आशीर्वाद आणि त्यांनी गायलेलं गाणं हरेंद्र जाधव यांनी लिहिलं आणि संगीतबद्ध केलं होतं आमचे काका मधुकर पाठक. HMBला 1963-64ला हे गाणं गायलं बाबांनी. हे गाणं आपल्यासाठी गातो.
दुसरी बोलायची गोष्ट, दादा आणि मी होतो उतरलो, दादा आणि संगती आलो तेव्हा दीक्षाभूमीला उतरलो आम्ही. तर मला भास्कर मला मरण यावे त्या दीक्षाभूमीला यावे, म्हणजे अगोदर त्याच्या 10-15 मिनिटा अगोदरची गोष्ट आहे काही. मी दादा संगतीत होतो, वरती स्टेजवर होतो. मला भास्कर मला मरण यावे त्या दीक्षाभूमीला यावे. जेव्हा दादा गाडीतून उतरले तर पहिले माटी आहे दीक्षाभूमीची असे कपाळाला मारली त्यांनी. मी स्वतः होतो तो, मी दादा जसं म्हणजे गाडीतून उतरले ते दीक्षाभूमीची अशी माटी त्यांनी अशी घेतली आणि कपाळाला लागली आणि मग स्टेजवर गेले ते दादा. नंतर त्यांनी जय भीम जय भीम, नंतर बोले मला भिक्षूचे दर्शन घेऊ द्या.
ते भिक्षू होते तिथं, मग बाबासाहेब ते भिक्षूचे दर्शन घेतले आणि तिथंच त्यांचा हे झालं. मी तेव्हा त्यांच्या शोधित होतो, नंदेश संदेश हे पाठी मागे उभे होते. मग यांना दादा वगैरे काय झालं, तोपर्यंत दादांनी प्राण सोडून दिला. तर तेव्हा कमसे कम पुऱ्या नागपूरला, पुरा नागपूर म्हणजे जागो जागो ठिकाणी टीव्ही लावलेल्या होत्या, म्हणजे घरातून लोक बघतील, म्हणजे रोड एवढा पॅक होता की पाय ठेवायला जागा नव्हती. दीक्षाभूमीला तर अफाट गर्दी होती. तो प्रसंग मी वेला आणि शेवटी दादाला प्लेनमध्ये आम्ही लोकांनी त्यांना आणलं दादांना.
वा वा.
दादाचं मरण म्हणजे आठवायची लई मोठी गोष्ट आहे. जय भीम.
जगी मानाने ज्ञानाने झाले महंत आंबेडकर, दुखितांचे पीडितांचे ते होते हो संत आंबेडकर, धनाने गरीब होते मनाने श्रीमंत आंबेडकर, आणि इथे ठोसास ठोसा होते हो बलवंत आंबेडकर. लयास गेली युगा युगाची दीन दीन अवकळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा, पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा,
पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा,
पहा पहा
मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा.
रानमाळ असता अभिमाने देह इथे झिजविला, शिंपडून रक्तात पाणी शिवार हा भिजविला, रानमाळ असता अभिमाने देह इथे झिजविला, शिंपडून रक्तात पाणी शिवार हा भिजविला. महरणी कणसा इमानी माणसं, महरणी कणसा इमानी माणसं, नाचतो जोंधळा.
पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा, पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा.
शेवटचा अंतरा आमचे काका हरेंद्र जाधव यांनी सुरेख असा अंतरा लिहिलाय.
कोले कुई ही कुपा कुपान चाले बाहेरून, रुहीच्या कुंदावरती डोके काढी तो वाटून. कोले कुई ही कुपा कुपान चाले बाहेरून, रुहीच्या कुंदावरती डोके काढी तो वाटून. हरेंद्र संग धरूया दोघ, हरेंद्र संग धरूया दोघ, हरेंद्र संग धरूया दोघ, हाती एकी जाऊया.
पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा, पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा,
माझ्या भीमरायाचा मळा,
माझ्या भीमरायाचा मळा,
माझ्या भीमरायाचा मळा, माझ्या भीमरायाचा मळा, माझ्या भीमरायाचा मळा,
माझ्या भीमरायाचा मळा.